पोरं बी कागद धरून बसल्या ते.
आक भिजलो.
आखी भिजली ना बा.
ते घेतात.
दादा दीपाने मोर धरले, सागरने ह्या इकडे धरलं या. आणि मी आख वर माचुळी ठेवीत होती पाणी आलं म्हणून. अर्चना त्या त्या कोपऱ्यात. अर्चना भिजली होय?
हो. भिजले नाही तर काय?
कागद धरून धरून आम्ही हे झालं का तर अर्चना लय वारण पाऊस नाही बदा बदा झाला वळवाचा उतारल्यावानी.
वारच लय सुटलं या.
तर असं आमच्या माचुळीच्या खालनं पाणी मोर निघलं. अशी माचुळी होती, बिराड पाडून सगळं गोड्यावर टाकायसाठी तयार केलं होतं. परत हे असं आता बुवाच्या भिजलाच म्हणायचं. लय दैना झाली म्हणजे ह्या अशी दैन कधीच नव्हती झाली वाड्यावर. म्हणजे थोडं निम अर्ध गोड्यावर टाकलं, निम अर्ध आहे म्हणून. तर त्यांची बी तिकडं गुढी आवळून उभी येत. हे असं कागद टाकून घेतात. ह्या जवळ आखं घातलंय मलारचं वज टाकलं या. बाकीच्यांच्या गोण्या काय टाकून असं वरनं कागद बांधले ते बिजन म्हणून ते बोजा.
आणि
इकडं त्या शिंगऱ्या गोड्याला कागद बांधलाय.
मोर कुठे आहे? माग.
पावसाने नुसतं पाणीच गेलं, पाणीच पळायला लावलं डायरेक्ट. काय म्हणला दादू?
मोर गोडा.
मोरा हाय उभा राहिलाय.
त्या जाम बांधला होता.
तर पोरं म्हणजे पोरांनी बी लय मदत केली. हे असं धरायचं काम लय केलं.
कुठे असं
अंगाव अंगाव नका सांडू ए, अंगाव नका सांडू.
हा.
मी पण भिजलो, पाणी गळायला लागलं ग माझं पण अंगात. सागर बी आहे इकडे धरून बसला या गोडवानी. सागर येतोय बा बाळा पाणी, आख भिजलं ना आपलं बोजा येतोय ना. सागर बी धरायचे लय मदत करतोय. एक जर हेच का आला तर आखा सागर सगळ्यात कागद घेऊन जाईन वार वाटत. काय सांगा, लय पाऊस ना, भिजून जातोय ना आपण.
मी दोन हातांनी
दोन हाताने धरीत होता सागर, दोन हाताने.
मग जायचं जायला नाही जायचंच नाही.
हा मग सागर जायचंच नाही वाड्या वाऱ्याने, दोन हाताने धरल्यावर. अर्चना त्या कोपऱ्यात आहे. आता जेव्हा उघडन तवा या बोजा परत पसारा जाळी भरायला लागत्यात. जाळी आखी भरलेली होती. जाळ्यातनं भांडी, कुठं धुण्याची पोती, पाट्या, गम्याली, ती सगळी परत बाहेर काढून वर मासळी लावलं मी. काय काय तर भिजली जी खालचं बोजा राहिलेला. सागर तर पिळायच लागला, भिजलं ना बाळा ते सगळं भिजून गेलं रे बाबा.
काय गेलं?
दीपा दीपा तू आखी भिजली ना बाळा?
मग
दीपा ग आखी भिजली माझी. दीपाने लय मदत केली जोरात धरायची, बोजा हात घेऊ लागायचे या पालात.
गेला का?
नाही गेला अजूनही. आता मेंढरा तर लांब गेली असते ना.
आज सोडू.
आमचा एक तास पावसाने इथंच घालावला म्हणजे बस असा पावसातच.
तिकडं
आता ते बोजा उरकायला एक तास जाईल.
तिकडं डोंगर होती का?
निम अर्धा आवळून टाकायला एक तास गेला होता आणि पावसाने एक तास, 2 तासाचं 3 तास आम्हाला लागणार आहे आता.
डोंगरच दिसला नाही का?
ह्याच्यावर कागद टाकलेला आखा मुरं उडून गेला होता. भिजली का काय गोणी कोणा आखी ग अर्चना भिजली.
मी काय म्हणत होते आखी आम्ही काकी सांगितलं, मग काकी घातलं अंजली भिजली होती ना.
ह्याच्याला कागदच उडला होता पण दीपाने बघितला आणि मग वर टाकून घेतला. परत पळत येऊन अर्चनाने आखी वाटच लावली आज पावसाने. जा अंगावली कांबूरनं बिंबूरनं गोड्या आवळलेली होती सगळी जेन रगी आमच्या भिजून गेले आता. खासदार काय र हा आला बाय आणि गचच झालं बाबा वर लागून. आता गोडी लादून देतोय का नाही कुणा ठेव काय तरा झाली माग.
अरे तुझ्या
दादू दादू
येडी गेर.
घे घ्या मोर ओढून घ्या नीट दारा पेक सांगा तर वर उचलून दारा उचलून दारा.
अरे ओढ के पुढे.
गेला का पोराव पाऊस बारीक बारीक येतोय ना अजून.
टिपका टिपका तुझ्या भिजले आले काय
सागर टरक भिजलं काय तुमचं? तुमचं टरक आरते ना गेला बाहेर निघ. उघडला जा वाय दिसतोय अजून पण उघडलाय तर आता घ्याय पाहिजे उरकून काय. हो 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 मलार हो मलार हो मलार हो.
आबाई
अग्गाजात गुतला का काय
दीदी पाणी शिजव आतमध्ये.
शिरला असन बाया
हा पाण्यात पाणी शिजव का?
गुतला याचा गच.
हा तुमच्या
सर माग सर माग माग सर. पाऊस उघडल्याच्या नंतर सगळी वजं टाकून खसून घेतला आम्ही. तर आता गुढी वडून निघायचंय मोर. चला रे वडू का? वडा पोरा वडा. परत आता मागून जोरात पाळी आली भरून. आता ती कुठं तरी आम्हाला दरीनच. नेहमी अर्ध्यात गेल्यावर आढळणारच येते पावसाला आम्ही.
गाराडलंय परत मागाच्या वाणी. पण आता वजी घातल्यामुळं एवढी काळजी नाही. पावसात म्हणलं तरी आम्ही ओढून जाय का तर मेंढरं मोरं निघून गेल्या ते, त्याच्यामुळं पावसात कुठं थांबवून पण नाही जमणार.
आई
का तर मोरली मजल उरकायची आम्हाला. आता डांबरीला जरा लागोस तोवर वजी एकर जात्यात जात नाही का का तर बांध येतं आणि मग बांधातनं वाकडी तिकडी वर खाली गुढी होत्यात, त्याच्यामुळे एकार पण सारायला लागतंय.
आई बोलो
कुठं चिरताची बैल दिसतात सागर. हो घासारतय रे, अय चिखलामध्ये घासारतय घासारतय दमानी या. हा गावतात ना ना गुढी बी घासारतात ना. शिंदाडाची 10 झाड आहेत, पोरं पाहत्यात शिंदाडा बघायला, ती हातालाच नाही येणार त्यांच्या.
ए मला पण आणा,
काय रे खाली पडल्यात वय, खाली खाली पडले असले तर आणा गोळा करून धुवून देते तुम्हाला.
मला पण खायचं ते आणा.
चिखलात नाही गोड बी घासारतय. आणि हो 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 सर मागं सर मागं सर मागं सर.
अयो अगो अंगावर नाही म्हणून
हे चिखल ज्याच पाऊस झालेला परवडला, पण हे थोडा झालेला नाही परवडला मदम का तर गिळीत रान झालेलं असतं. हो हो ए सरकला बघ. हो यार आता बघा चालला.
अयो आताच पडलं, आताच पडलं असतं. अयो हो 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 हो
हो हो हो दम दम लय जोरात घसरला बाई घोडा.
हो आता ह्यो पण
दीपा माझ्या वाना किती का?
दे दे किती दे,
हा
नाही दे दे जाऊ दे.
हा थांब पाण्यात ना आता इथं गारतय काय कोणाटो.
बघ तुझा पाय आधी
दम वाना घे माझ्या, नाही गाडायचं. हो हो हो
धर
हो हो अर्चना छामन, ए अर्चना छामन छामन. हो हो ए हान ना कर तमारा मला गाळत नाही इकडं गावता वडून या तमा रवत नाही बाय घसारतय वर आल्यावर. अर्चना या कर बघ याचं काळ्याचं. हो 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 लईच पाऊस आला रे. चला रे चला मोर चला त्या घराका चला घराका चला. या कर जाताय बाय का बघ बघ ध्यान ठेव दादू दीपा.
ए बाळा पायात घाल, पायात घाल, काट आहेत काट आहेत. मग मोरे गेल्यावर काढ. ए रे वाट लागली आज.
तुला कोडा पुसतोय.
मोर पळा, मोर पळा तुम्ही पोरा, मोर पळा ते का शिडात पळा, शिडात. अरे त्या शिडात पळा म्हण. सागर वय पाऊस उलटा आलाय का अर्चना? वय खाला कोण आलाय पाऊस? उलटी दिशा फिरली बाया, मागाशी वरला कोण आता खाला कोण. आज आपल्याला मजलीला जाऊन देतोय का नाही पाऊस? काय रे सागा? नाही भिजत ते, मस्त आहे. एकार जातय बाई. बरं कडाने चाला, गाड्या आल्यात. आता पाऊस उघडला, आम्ही सडकाला लागलो या गावातून. कसं काय दीपा, लय पाऊस ना? यांची बी दायना झाले. कागात तिघाने घेतलं तीन, सागरने दादूने. सागरला तर गोड्यावर अंगावर कागद दिला होता मी, आणि मी सियाला घेतली होती ना अर्चनाने सीटर अंगात घातला होता. तिथं एक सीड होत पण त्याच्यात म्हशी होत्या. काय म्हणला दादू? आंबा दिसला सागरला, झाडावर आंबा दिसला एक. अर्चना एकराव ध्यान ठेव. सागा त्या साईडला सर डालकेच्या सर. हवेला मिळता मिळताच पाऊस बादा बादा. इथं गाड्या उभ्या करायचं सीड होतं, तर त्याच्यात आणून आम्ही उभं केल्या तर या गुढी. गाड्या उभ्या राहिल्या तिथं उभं पण राहून द्यायना आता. सागर लय पाऊस ना, सागरच्या अंगावर आता कागदच नाही दिला पण. होय का अर्चना? रस्त्याला मिळता मिळता का आज पाऊस म्हणजे त्याने
मग काय पाऊस चांगला माय हाजरी घेतली आपल्या.
परेपाटच लावलाय त्याने आज. आज आमचं चिंदी पण कोरडी ठेवणार नाही, काड्याची पेटी म्हणायला पण नाही ठेवणार. अर्चना थोडा ठेव मोर फोड ग, का नाही जमायचं?
तुम्ही ते येता का
हा मोकळा सोड ना, मोकळा सोड ना त्याला. मी येते येते तिकडं, मोकळा सोड फक्त. ते ते एवढे काय बसा ना, तर गाड्या उभ्या असल्यामुळं
ते कसं
का राहू दे. होय का?
हा अरे वडतो दादा, वडतो वडतो रे, थांबा 2 मिनिटं आली मी. अरे बाळा तयारच नाही. वडापावला एक अजून 10-15 मिनिटं लागते, मग आपली गुढी उभी राहायची ना. मोरे घेऊ आपण, चला. हा बुका ग लागले माझ्या बाळाला, घेऊ लगेच घेऊ.
मोरा घेऊ, मोरा घेऊ.
कुठे गोडा
धर.
हे पिला तिकडं चल की आता आपलं भिजून पाण्यात पडून वजन अंग तसं सर वडू का अंगावर घ्या रे पोरावं. तुला कागद देऊ का बाळा अंगावर कागद? गार लागल. दादू कुठे? दादू कुठे रे? दादू कागद घ्यायचा का अंगावर? हा
नाही पाऊस.
पाणीच पळायला लावलो बाय. हा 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 हा
आम्ही तुमचा ब्लॉग पाहतो ना.
होय
आता आम्ही पाट्यावरून पाहिलं तुम्हाला.
बरं आहे ना?
हा बरं आहे ना.
लय वदाय ना चालवली पावसाने आमची.
पाहते आम्ही रोज. त्या दिवशी तुम्ही पावसात वगैरे भिजलेले, मी तुमचा पूर्ण ब्लॉग पाहतो.
होय हो का लय तार मग.
हा, आम्ही ते आमचंच गाव आहे,
हा का हेच का वडगाव ना?
शेत गाव आहे आमचं. ब्राह्मणवाडी, ब्राह्मणवाडी, ब्राह्मणवाडी.
काय काय? हा हा पुढे आहे ना?
हा, आता कुठे मुक्काम तुमचा?
आता आम्ही पुढेच जाऊ, वडगावच्या पुढे जाणार. हा आता बकरी मोरे गेल्या तर ती जिथं बसा मग थांबते तिथं आम्ही जाणार. चला मग. हा पोराव नीट चाला.
आम्ही तुम्हाला गाडीतून ओळखलं.
होय बरं आहे ना?
बरं आहे, आम्ही तुमचा रोज व्हिडिओ आवर्जून बघतो तुमचा आम्ही.
हा का होय. कोणत्या गावातलं?
आम्ही का पुण्यातले.
पुण्यातलं का? बघा ना पावसाने काय दायना चालवली आमची.
गाडी गाडी यांची आले आता आता गाड्या त्रास नाही.
हा ना तेच. बरी आहेत ना सगळी?
तुम्ही इकडे असता का आता?
सगळी बरी आहेत ना?
हो हो हो.
गोड आमचं पुढं चाललं, ते हाका मारतात.
हा का? आणि तुमचा वाडा कुठे आहे?
हा चाललो पुढं आता.
वाडा चालला का कुठं आता?
हा जांभूळ होतं रात्री.
आहे ना, रात्रीचं पाणी काढतानाचा पण आम्ही व्हिडिओ बघितला.
हो का?
हा, स्वयंपाक पण छान करता तुम्ही बरं का.
आता
जास्ती करून तुमची माशाची रेसिपी लय आम्हाला आवडते.
होय
हा,
हा, चालते आमचं गाड्यात बसून गेल्यात.
मग काय चला मग लय जाय आणि पाऊस पण येतोय ना, लांब जायचंय आम्हाला आता.
थांबा 2 मिनिटं, पोरांना शेंगा दे.
नको राहू द्या नको.
घ्या, घ्या. गाव माहेर गेलतो यांच्या.
होय
हा, मग तिकडून त्यांनी शेंगा दिल्यात.
हा का नको राहू द्या कशाला. पाहू मोर चला, मोर चला, मोर चला.
हो, त्यांचं बिराड आहे म्हणते.
हा ना पावसाच्या गोड पण उभं राही ना तर.
बिराडांची गडबड.
हा ना आता गावाकडे निघालोय.
आता कोणत्या गावाला तुम्ही? गावाकडे निघाले.
हा गावाकडे. हो ताई राहू द्या. हा अहो राहू द्या म्हण.
कशाला व काय देता.
हा हा हा.
चला मग. हा छान, चला मग. हिडीव बघता का?
हा मग एक पण चुकवत नाही.
होय. हा का? आता बघा आम्ही असं पावसात निघालोय, काय करता. आम्हाला 3 वेळा आज पाऊस गावलाय, अजून बी सांगता येत नाही संध्याकाळपर्यंत.
होय ना. हा, भारी पण मस्त बनवता. भारी, आज अचानक भेट झाली.
मग काय आता रस्त्याने चालता चालता होती भेट.
हो ना.
तसं आता आवरत मग माणसाची इच्छा आहे बघा भेटायसाठी, पण आम्ही असं रानात
मस्त.
रस्त्याला आलं तरच भेटतो या.
हो.
तेच ना. हा <laughs> चला मग. हा हा गाव कोणतं तुमचं?
हा चला. खडक वाचला पुणे.
हा हा खडक वाचलं का? चला मग. हा बरे आहे ना?
बरं आहे, तुम्ही कसे आहेत?
बरे बरे.
आता बघितलं त्यांनी कामाला जाताना, मला घरी येऊन सांगितलं.
हा का? हा हा हा
म्हटलं जाऊया, चला भेटून येऊया म्हटलं.
होय
आल्यात आपल्या गावात तर कशाला सोडायचं.
तुम्हाला जाताना पाहिलं, परत फिरून आलो आम्ही.
होय.
हो,
हा का?
रोज नित्य नेमाने ब्लॉग बघतात.
तुमचे रोज रोज ब्लॉग पाहतो आम्ही. हा.
बरी आहेत ना सगळी?
हा.
हो, बरे बरे, काळजी घ्या जरा.
आता कुठं, घरी का?
हा आता गावाकडे निघालो. अगं पावसाने लय दायना केली आज आमची. चला मग आता बोलायला टायमिंगच नाही, लय लांब जायचे आम्हाला. हा चला. अशी पावसात आजच्याला भरपूर जण भेटली बिचारी, म्हणजे बोलायसाठी आपली उभे राहते 2-2 मिनिटं का ना. पावसाने तर लय दैन केली आमच्या बिराडाला. लय उशीर झालाय आज. आपला आजचा व्हिडिओ इथंच थांबू. धन्यवाद.